Hello friends, welcome to our channel Study with Sandeep sir and B F C Academy. तर मित्रांनो, या सर्व Sandip sir academy यामध्ये तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या या सेशनमध्ये आपण lasavi masavi यावरील मित्रांनो पुढची उदाहरणं आजच्या या सेशनमध्ये म्हणजेच lasavi masavi ह्या चॅप्टरला बघा आज सुरुवात करूया आपण RS Aggarwal सरांच्या पुस्तकातील, बरोबर. जे की मित्रांनो बघा रेल्वेला एन टी पी सी म्हणजे रेल्वेची एनी एक्झाम असो, एस एस सीची एक्झाम असो मित्रांनो, आणि इतर कोणत्याही एक्झाम असो, या सर्वांसाठी बेस्ट ऑफ बेस्ट असणारे पुस्तक म्हणजे मित्रांनो RS Aggarwal सरांचे अंकगणित हे पुस्तक. बघा या पुस्तकातील ए टू झेड प्रश्न जर मित्रांनो तुम्ही केलेले असतील तर अशी कोणतीच एक्झाम नाही की ज्यामधील मॅथ तुम्हाला मित्रांनो जमणार नाही. ओके, तर मित्रांनो यातील आजचं आपलं दुसरं चॅप्टर लसावी आणि मसावी आजच्या सेशन पासून आपण सुरू करणार आहोत. यातील ए टू झेड म्हणजे पहिल्या प्रश्नापासून तर शेवटच्या प्रश्नापर्यंत सर्व प्रश्न आपण सोडविणार आहोत. बघा त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, मित्रांपर्यंत शेअर करून द्यायचंय आणि तुम्हाला जर मित्रांनो ए टू झेड सोल्युशन हवं आहे तर आपलं BFC academy नावाचं ॲप आणि स्टडी विथ संदीप सर नावाचं दोन्ही ॲप आहेत, यापैकी कोणतंही ॲप तुम्ही डाउनलोड करू शकतात मित्रांनो. ओके, चला तर आपण सुरुवात करूया बघा मग आपल्या आजच्या सेशनमधील पहिल्या प्रश्नाला. ओके, हा तर मित्रांनो बघा जर तुम्ही lasavi masavi हे चॅप्टर जर हाती घेतलं असेल तर मला वाटतंय की मित्रांनो तुम्हाला बऱ्यापैकी डायरेक्ट सुरुवात करूया बघा यांना सोडवायचे कसे. ओके, आता बघा मित्रांनो तर इथे असेही प्रश्न असतात की सहा सहाशे अकराचे तेरा त्रेसष्टचे सरळ रूप काय आहे. आता सरळ रूप काय आहे म्हणजे मित्रांनो काय करायचं असतं, यांना भाग द्यायचा आणि यांच्यापैकी एक संक्षिप्त रूप शोधून काढायचं. त्यासाठी मसावीचा वापर केला जातो मित्रांनो. आता तो कसा बघा, तर या दोघी संख्यांपैकी एक मोठी संख्या मध्ये घ्याल आणि त्याला लहान संख्येने भागत चाला, बस फक्त प्रोसिजर चेक करा. बघा इकडे काय करायचंय तर मोठी संख्या तेरा त्रेसष्ट याला भाग द्यायचं बघा लहान संख्येने. ओके, हा आणि बघा याला या ठिकाणी आपण याप्रमाणे करून घेऊया. बघा मग दुप्पट केल्यास होईल का मित्रांनो, बघा होतो बघा बे एक बे बे एक बे आणि बेसक बारा, बरोबर. आता यांची वजाबाकी करून घ्या. बघा इथे उरणार एक, इकडे उरणार चार, इकडे उरतोय एक, बरोबर. मग आता पुन्हा ही जी संख्या आहे ना इथे लिहिणार मित्रांनो, हिला भाग देणार. मग आता कशाने बघा हिला भाग द्या या संख्येने, तर मित्रांनो किती होणार बघा, अ चोक घेऊन पाहूया बघा, एकशे एक्केचाळीस चोक किती होतो बघा, चार एक चार, चार चोक सोळा, हातच्याला एक, चार एक चार आणि एक पाच. ओके होतोय बघा. आता यांची वजाबाकी करा तर अकरातनं चार जातात मित्रांनो, किती अकरातनं चार जातात राहतात तुमचे सात. परत इथे बघा दहातनं सहा गेले राहिले चार आणि इकडे काहीच नाही मित्रांनो, बरोबर. मग आता परत ही संख्या पाठवाल इकडे एकशे एक्केचाळीस आणि याला भाग द्याल मित्रांनो. आता बघा सत्तेचाळीस त्रिक होतो का एकशे एक्केचाळीस? ओके होतो बघा सत्तेचाळीस त्रिक सात एक सात त्रिक एकवीस, एकवीसशे एक, हातचाल दोन, सात तीन चौक बारा आणि दोन चौदा. ओके म्हणजे या ठिकाणी झिरो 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 मिळाला ना मित्रांनो, तर तुमचा जो मसावी असतो, जो मसावी मिळाला बघा तुम्हाला मसावी मिळतो मित्रांनो. या ठिकाणची एक जी संख्या आहे ती संख्या बघा कोणती संख्या आहे सत्तेचाळीस, हा आहे तुमचा मसावी, बरोबर. आता या प्रकारे हे मेथड आहे बघा, म्हणजे या संख्येला याने भागायचंय, भागून जी बाकी आली तिला इथे लिहायचं, तिने पुन्हा याला भागायचंय, जी बाकी आली ती ही संख्या, म्हणजे बघा ही संख्या पुन्हा या ठिकाणी, ही संख्या पुन्हा या ठिकाणी, याप्रमाणे असं करत चालायचं जोपर्यंत तुमची बाकी शून्य शून्य येत नाही तोपर्यंत. ओके आता या संख्येने दोघांना भाग द्या, तुम्हाला तुमचं आन्सर मिळून जाईल. बघा पहिले आपण सहाशे अकराला भाग देऊया, कशाने सत्तेचाळीसने. बघा सत्तेचाळीसने सहाशे अकराला भाग दिल्यास बघा काय होणार, सत्तेचाळीस दुने बघा किती होतो मित्रांनो, सात दुने चौदा, नाही जास्त होतो, एक घेऊया मित्रांनो, सत्तेचाळीस एक सत्तेचाळीस उरतात बघा किती, तीन म्हणजे पन्नास आणि ते अकरा म्हणजे चौदा उरतात, हा वरचा आला एक, इथे केलं होतं बघा सत्तेचाळीस त्रिक एकशे एक्केचाळीस, डन, म्हणजे हे झालं शून्य शून्य. ओके पहिल्या संख्येला भाग देऊन मिळतोय तेरा, तसेच खालच्याही संख्येला भाग द्या बघा काय तेरा त्रेसष्ट, याला भाग द्यायचं सत्तेचाळीसने. ओके थोडे प्रश्न वाटतील अवघड, पण प्रॅक्टिसने मित्रांनो होणार सोपे बघा. आता परत बघा इथे सत्तेचाळीस दुने करूया, सत्तेचाळीस दुने बघा सात दुने चौदाशे चार, हातच्याला एक, चार दुने आठ आणि एक झाला नऊ, इथे वजाबाकी करायची बघा. एकशे छत्तीस मधनं जर आपण शहाण्णव काढतोय, इकडचे सहा ते छत्तीस म्हणजे बेचाळीस, वरचा आला तीन. परत बघा मित्रांनो आता सत्तेचाळीस सत्तेचाळीस नमा येईल बघा मित्रांनो, सत्तेचाळीस नमा बघा काय होणार, नवीन साते त्रेसष्ट, हातच्याला सहा, नऊ चौक छत्तीस आणि सहा झाले बेचाळीस, डन, इथे शून्य शून्य, बरोबर. तर बघा मित्रांनो आपल्याला याचं संक्षिप्त रूप पाहायचं होतं, तर बघा तुम्हाला ही संख्या मिळाली, पहिली भाग देऊन ही संख्या, दुसरे भाग देऊन ही संख्या, म्हणजे सहाशे अकरा छेद तेरा त्रेसष्ट याचे संक्षिप्त रूप म्हणजे याने सत्तेचाळीसला यानेही भागलं, सत्तेचाळीसने यालाही भागलं, तर आन्सर मिळालं याला भाग दिल्यास झाला तेरा आणि याला भाग दिल्यास झाला मित्रांनो एकोणतीस, म्हणजे आन्सर तुमचा आहे तेरा छेद एकोणतीस, ऑप्शन नंबर बी बरोबर असणार आहे बघा. ओके क्लिअर मित्रांनो.
थोडं हार्ड जाणार, मला माहिती हार्ड वाटेल, पण मित्रांनो सुरुवात आहे तर अवघड जाणार. ओके, पुढे तुम्ही फास्ट कॅल्क्युलेशन करून घ्याल बघा त्याचं. ओके, चला बघा पुढचा प्रश्न आहे सातशे सत्याहत्तर छेद अकरा सत्तेचाळीस चे सरळ रूप काय आहे. ओके, पुन्हा मित्रांनो याला त्याच प्रकारे करू ज्या प्रकारे आपण मागचा केला. बघा काय करायचं, मोठी संख्या लिहायची, मध्ये अकरा सत्तेचाळीस, याला भाग द्यायचा आहे तुमचा सात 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 ने, बरोबर. आता बघा मित्रांनो तुम्हाला माहिती की एकच घ्यावं लागेल, दुप्पट केले तर सात दुने चौदा होतो, हे लगेच क्लिअरिटी मिळते, बरोबर. मग आता बघा इथे मायनस करायचे, हे मायनस करा बघा किती उरणार, सातातनं सात शून्य, इथे सातातनं नाही चौदातनं सात गेले सात, आणि इथे दहातनं हा तीन. ओके, क्लिअर आहे. ओके ना, बघा सातातनं सात शून्य, इथे झाला दहा शून्य म्हणजे, आणि हा चौदातनं सात, ओके तीन, क्लिअर आहे, बरोबर. ओके, चला आता पुढे काय करायचंय मित्रांनो, तर ही संख्या पाठवाल बघा इथे आता. मग आता इने भाग द्यायचा इला बघा काय होणार, दुने होतो मित्रांनो. ओके, दुने होतो बघा शून्य शून्य सात दुने चौदाशे चार, हातच्याला एक, तीन दुने सहा आणि एक झाला सात, बरोबर. तीनशे सत्तर दुने सातशे चाळीस. ओके, चला यांची हा सात, हा आला तुमचा तीन, हा झाला शून्य. आता परत मित्रांनो याला पाठवा इकडे, सात तीनशे सत्तर भागीला किती आहे बघा, दहा होतो का, तीनशे सत्तर, डन, शून्य शून्य शून्य. म्हणजे तुमचा जो मसावी आहे मित्रांनो, मसावी मिळतो बघा तुमचा कोणता, तर शून्याच्या आधी येणारी ही संख्या म्हणजे ती आहे सदोतीस. क्लिअर, सदोतीस झाला आता तुमचा मित्रांनो या ठिकाणी मसावी. आता ह्या मसावीने पहा भागायचं आहे आपल्याला एक एक संख्येला. पहिले भागूया आपण सातशे सत्याहत्तर ला भागा, बघा किती येणार, सातशे सत्याहत्तर ला आपण सदोतीसने भाग देतोय, तर बघा काय होणार मित्रांनो, इथे बघा सातशे सत्तर, ओके हा एक दोन तीन, तीन यायला पाहिजे बघा. चला काय हरकत नाही बघा, अं, सत्तर दुने होतो का मित्रांनो, दुने होणार बघा दुने. ओके बघा सदोतीस दुने सात दुने चौदा, हातच्याला एक तीन, तीन दुने सहा आणि एक सात, उरतात किती मित्रांनो तीन, हा आला वरचा सात, सदोतीस एक सदोतीस, डन, आन्सर इथे शून्य शून्य. ओके, आता पुढचा भागाकार करण्याआधी मित्रांनो पाहून घ्यायचे अंशस्थानी एकवीस मध्ये किती संख्या आहेत, इथे नाहीये, इथे नाहीये, इथे नाहीये, इथे नाहीये, डन. खालची संख्या सोडवत बसायची गरज आहे का, गरज नाही ना, फक्त एवढं केलं की आन्सर डन झालं, वरची संख्येने भाग दिला म्हणजे तुमचा आन्सर काय यायला पाहिजे, एकवीस छेद एकतीस यायला पाहिजे. ओके, कन्फर्म करून घेऊया बघा, नो डाऊट क्लिअर करून घेऊया बघा, आपण भाग देऊन क्लिअर करू. बघा याला भाग द्यायचा आहे अकरा सत्तेचाळीस भागीला किती सदोतीस.
बघा त्रिक घेऊया, त्रिक काय होणार बघा, सात त्रिक एकवीस, आजच्याला दोन, तीन त्रिक नऊ, दोन अकरा, उरतात किती बघा मित्रांनो तीन, हा आला सात, सदोतीस एक सदोतीस, डन. आन्सर झाला बघा शून्य शून्य, म्हणजेच आन्सर येते बरोबर, क्लिअर. हा हे एकदा चेक करून घ्यायचं मित्रांनो, कारण वरची प्रत्येक संख्या वेगळी आहे आणि जेव्हा आपल्याला वरची संख्या मिळते तर खालची संख्या घ्यायची गरज नाहीये, बरोबर. चला बघा पुढचा प्रश्न. तर सातशे छप्पन्न आणि छेदस्थानी आठशे ब्याऐंशी चे सरळ रूप काय असली पाहिजे बघा फटाफट आपण पहिले तर यालाच क्लिअर करूया. आठशे ब्याऐंशी भागीला सातशे छप्पन्न एकाने होईल बघा. ओके, एक याला असे न करता असे करा बघा, एक काय होणार सातशे छप्पन्न. चला मायनस कराल बघा किती होणार, बारातनं सहा गेले सहा, सातातनं हा दोन आणि इकडे हा एक, बरोबर. चला मग आता पुढे ही संख्या सातशे छप्पन्न सॉरी छप्पन्न सातशे छप्पन्न आली या ठिकाणी बघा. आता तक होतो बघा मित्रांनो, सहा सहा छत्तीस, अच्छा तीन सहा दोन बारा तीन पंधरा, हातच्याला एक सहा एक सहा आणि एक सात, डन. या ठिकाणी झाले शून्य शून्य शून्य, म्हणजे तुमचा मसावी मिळाला बघा किती, तुम्ही मसावी पाहिजे तुम्हाला त्या प्रकारे काढू शकतात, नो डाऊट. ओके, हा त्याबद्दल टेन्शन घ्यायची गरज नाही. एकशे सव्वीस हा मिळाला. चला भाग देऊया. इथे पण बघा मित्रांनो, इथे सात सहा पाच यापैकी नाही पण ऑप्शन आहे, बरोबर, म्हणजे या ठिकाणी करावाच लागणार बघा. तर भाग द्या आता सातशे छप्पन्न भागीला किती एकशे सव्वीस, डन. बघा अं, सहा सहा होतो मित्रांनो, आत्ताच केलं होतं बघा आपण या ठिकाणी होतो ना, सक होतो हा छप्पन्न, डन. या ठिकाणी शून्य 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 होतो, वरची संख्या सहा मिळाली, सहा फक्त याच्यात आहे, आन्सर डन होतो. तरी पण मित्रांनो एकदा कन्फर्म करा, कारण या ठिकाणी यापैकी नाही हे ऑप्शन आलंय, म्हणून आठशे ब्याऐंशी भागीला एकशे सव्वीस. आता तुम्हाला क्लू मिळाला आहे सात, म्हणजे साता होतं का चेक करून घ्या. सात सकम बेचाळीसचा, अच्छा सात दोन चौदा दोन चार अठरा, अच्छा एक सात एक सात आणि एक आठ, डन होतंय बघा, क्लिअर मित्रांनो. म्हणजेच आन्सर पाहिजे सहा छेद सात. ओके क्लिअर, काहीच अडचण नाही मित्रांनो, आन्सर येईल सहा छेद सात. ओके आहे, डन, व्हेरी गुड. चला बघा पुढचा प्रश्न मित्रांनो, पुढचा प्रश्न थोडी मोठी संख्या आहे बरोबर. बारा त्र्याऐंशी त्रे बावन्न छेद तेवीस त्र्याऐंशी अडुसष्ट चे संक्षिप्त रूप काय, सरळ रूप सोपे रूप काय आहे. चला बघा फटाफट आपण याला देखील क्लिअर करूया. बघा तेवीस त्र्याऐंशी अडुसष्ट भागीला बारा त्र्याऐंशी बावन्न. चला फटाफट एक घेऊया, कारण दुप्पट चोवीस होऊन जाईल. बारा त्र्याऐंशी बावन्न. ओके चला वजा बाकी हा आला इथे सहा, इकडे एक शून्य शून्य एक एक. चला परत ही संख्या इथे बारा त्र्याऐंशी बावन्न.
चला पुढे किती मित्रांनो बघा, हा अकरा आहे, हा बारा आहे. ओके, म्हणजे एकच येणार मित्रांनो, अकरा डबल शून्य सोळा. चला बघा परत बारातनं सहा गेले सहा, चारातनं हा तीन, हा तीन, हा आठ, एक. ओके चला आता पुन्हा ही संख्या पाठवा इथे अकरा अकरा डबल झिरो सोळा. चला आता परत बघा अठरा आणि हा अठरा हजार तीनशे छत्तीस आणि तो एक लाख दहा हजार सोळा आहे मित्रांनो. आता शेवटच्या संख्येवरचा विचार करू, सहा नाही सहा, शेवटी येणार सहा सहा, म्हणजेच मित्रांनो मला वाटतंय की सहानेच गुणावा लागेल. बघा सहा सहा छत्तीस, हातच्याला तीन, सायंत्रिक अठरा, एकोणावीस वीस एकवीस येतोय बघा, हातच्याला दोन, सायंत्रिक अठरा एकोणावीस वीसाशे शून्य, हातच्याला दोन, आठशे अठ्ठेचाळीस आणि दोन पन्नासशे शून्य, हातच्याला पाच, सहा एक सहा पाच अकरा, डन झाला बघा इथे शून्य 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 शून्य. म्हणजेच मित्रांनो तुमचा जो मसावी मिळतोय, मसावी किती मिळतोय मित्रांनो तर अठरा तीनशे छत्तीस, डन. आता बघा मित्रांनो इथे वरची संख्या पाहून घ्या, तीन पाच सात नऊ, फक्त वरची संख्या ट्राय करायची, बाकीची गरज नाही. ओके चला बघा कशाला भागायचं वरच्या संख्येला, बारा आठशे सॉरी हा बारा त्र्याऐंशी बावन्न भागीला करा अठरा अठरा तीनशे छत्तीस. बघा मित्रांनो शेवटच्या संख्येचा विचार करूया आपण. बघा सहा आणि दोन, सहा एक सहा, साईन दुने बारा, दुप्पट केल्यास अठरा हजार आणि हा एक लाख अठ्ठावीस हजार आहे, दुप्पटने चालणार नाही. सहा एक सहा साईन दोन बारा, साईन त्रिक अठरा, सहा चौक चोवीस, सहा पंचेतीस, सहा सहा छत्तीस, साईन साता बेचाळीस, बेचाळीस मध्ये शेवटी दोन, साईन साता करून बघा मित्रांनो, साता सात आहे इथे आहे बघा, सात सकम बेचाळीसचा दोन हातच्याला चार, सात त्रिक एकवीस आणि चार पंचवीसशे पाच हातच्याला दोन, सात त्रिक एकवीस आणि दोन तेवीस बरोबर, हातच्याला दोन, सात आठ छप्पन सत्तावन्न अठ्ठावन्न हातच्याला पाच, सात एक सात सात पाच बारा, डन होतो बघा शून्य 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 शून्य. म्हणजेच वरची संख्या मित्रांनो सात आहे तर खालची संख्या तेरा यायलाच हवी. क्लिअर का मित्रांनो? काहीच चेक करू नका बघा, वरती सात आहे खाली तेरा सर्वांकडे आहे बघा, जास्तीत जास्त तेरा आहे बरोबर. तर ट्राय करायची गरज देखील मित्रांनो नाहीये, वरच्या संख्येनेच क्लू लागतो बरोबर. चला तर या प्रकारे मित्रांनो तुमचे सरळ रूप कसे द्यायचे हे क्लिअर झालं असेल, जवळपास चार उदाहरणांमधनं क्लिअरिटी तुम्हाला मिळालेलीच असणार बरोबर. चला तर पुढचा प्रश्न बघा काय, तर महत्तम सामायिक विभाजक. आता महत्तम सामायिक विभाजक म्हणजेच मित्रांनो तुमचा असतो मसावी, म चा महत्तम, साचा सामायिक, वी चा विभाजक, म सा we clear. हा म, हा सहा आणि हा वी, म सा वी म्हणजे महत्तम सामायिक विभाजक, मोठ्यात मोठ्या विभागली जाणारी संख्या.
आता बघा मग याच्यात मसावी आता सर्वांना जमतच असणार बघा, काढूया बघा तेवीस चोवीस आणि इकडे एक्क्याऐंशी अठ्ठेचाळीस. चला भाग जाणारी संख्या शोधायची आहे, बरोबर. चला सर्वांना माहिती असेल, बऱ्यापैकी जमत देखील असणार. ओके चला तर आपण बघा शेवटी चोवीस शेवटी अठ्ठेचाळीस, चाराने भाग देऊया बघा. चारा पंचे वीस उरले तीन, चार आठे बत्तीस, चार एक चार. इथे बघा चार दुने आठ, एकदाच दोन संख्या म्हणून शून्य, चार त्रिक बारा उरले दोन, चार साते अठ्ठावीस. पुन्हा मित्रांनो कितीने भाग जातो बघा, साताने जातो बघा, साताने. साती आठी छप्पन्न उरले बघा दोन, सात त्रिक एकवीस, डन. परत बघा सात दुने चौदा उरले किती सहा, त्रेसष्ट झाला सात नम त्रेसष्ट आणि सात एक सात. आता ही त्रेश त्र्याऐंशी जी आहे ना मूळ संख्या मिळते, म्हणून या दोघांचा गुणाकार चार गुणिला सात, सात चोक झाला अठ्ठावीस, काय झाला सात चोक अठ्ठावीस. ऑप्शन नंबर सी बरोबर असणार आहे बघा, क्लिअर आहे. ऑप्शन नंबर सी बरोबर असणार आहे मित्रांनो. Okay, all clear, very good. चला बघा पुढचा प्रश्न घ्या. पुढचा प्रश्न बघा दोनशे सोळा, दोनशे अठ्ठ्याऐंशी आणि सातशे वीस चा महत्तम सामायिक विभाजक काय असला पाहिजे. पुन्हा त्याच प्रकारे मसावी पाहिजे आहे, बरोबर. चला बघा मग आता दोनशे सोळा, दोनशे अठ्ठ्याऐंशी आणि सातशे वीस यांचा मसावी. तर मित्रांनो बघा कितीने भाग जाऊ शकतो, तर सरळ सरळ तुम्हाला कळतं या ठिकाणी चाराने भाग जाऊ शकतो, बरोबर. चारा पंचे वीस उरला एक, चार चोक सोळा. परत इथे बघा चार इन सात अठ्ठावीस, चार दुने आठ, परत चार एक चार उरले तीन, चार आठे बत्तीस, आठ शून्य. परत बघा मित्रांनो आता नवाने भाग जातो, बरोबर. बघा नमसक चोपन्न, नऊ आठे बहात्तर, नऊ दुने अठरा हा शून्य. पुन्हा दोनाने जातो, बे त्रिक सहा, बे चोक आठ, बे दहा वीस. आणि मसावीचा नियम आहे सर्वांना भाग जात असेल तोपर्यंत भाग द्यायचा, जर एकाला जरी कमी भाग जात असेल, आता इथे तीनाने बघा दोनाने ह्या दोघांना जातो, याला जात नाही, क्लिअर ना. म्हणून मित्रांनो याला भाग जाणार नाही, एक जरी संख्येला भाग जात नसेल तर तिथे थांबायचंय. पुढच्या संख्येचा गुणाकार म्हणजेच तुमचा मसावी, चार गुणिला नऊ गुणिला दोन, बघा काय होणार, नऊ चौक छत्तीस गुणिला दोन बहात्तर, म्हणजे या ठिकाणी तुमचा जो मसावी मिळणार बघा तो काय मिळणार, ऑप्शन ऑप्शन नंबर डी बरोबर असणार आहे बघा, क्लिअर आहे, ऑप्शन नंबर डी बहात्तर. ओके.
चला पुढचा प्रश्न मित्रांनो, पुढचा प्रश्न बघा. अकरा चौतीस, तेरा चौवेचाळीस आणि सतरा शून्य एक चा महत्तम सामायिक विभाजक किती असला पाहिजे बघा. तेरा चौतीस, तेरा चौवेचाळीस आणि सतरा शून्य एक. चला मसावी शोधायचा आहे बघा. तर आता या ठिकाणी बघा भाग जाणारी संख्या साताने देऊया मित्रांनो. बघा साताने भाग जाणार, साताने देऊ बघा. साता एक सात, उरले किती सहा, सात नम त्रेसष्ट, नाही जात मित्रांनो साताने, सॉरी अकरा तेहतीस, इथे मी पहिले संख्या गडबड लिहिली बघा. अकरा चौतीस, तेरा चौवेचाळीस, ओके इकडे साताने जातोय, मला वाटलं की सर्वांना जातोय. बघा चेक चेक करूया बघा. साताने साता एक सात, उरले चार, सात सकम बेचाळीस, उरला पुन्हा एक, सात दुने चौदा, डन झाला बघा. इथे जातोय का साता एक सात, इथे उरले सहा, सात नम त्रेसष्ट, उरतोय एक, सात दुने चौदा. ओके इकडे बघा सात दुने चौदा, उरले तीन, सात चौक अठ्ठावीस, उरतात दोन, सात त्रिक एकवीस, जातोय ना भाग, काही हरकत नाही. आता बघा मित्रांनो, आता या ठिकाणी भाग जाणारी बघा चार तीन सात आठ नऊ, दोन तीन नऊ तीन नऊ तीन बारा, सहा आणि तीन नऊ, म्हणजे तीनाने भाग जातो मित्रांनो, बरोबर, तीनाने भाग जातोय बरोबर. तीना पाचशे पंधरा, उरला एक, तीन चौक बारा, परत तीन सक अठरा, उरला एक, तीन चौक बारा, परत तीन आठ चोवीस, तीन एक तीन. आता बघा मित्रांनो, जर तीनाने याला जाणार, याला जाणार, याला जाणार नाही, नवाने याला जाणार, याला जाणार, याला जाणार नाही, आठाने, चला मग ठीक, काय हरकत नाही. एवढाच तुमचा मसावी म्हणजे सात गुणिला तीन, सात त्रिक झाला एकवीस, डन, सात त्रिक एकवीस, ऑप्शन नंबर बी बरोबर असणार आहे. ओके, ऑप्शन नंबर बी बरोबर असणार आहे मित्रांनो या ठिकाणी. क्लिअर आहे सर्वांना? Okay, very good. चला बघा पुढचा प्रश्न. आणि मित्रांनो बघा मी फास्ट येतोय कारण तुमच्या परीक्षा येतात जवळ आणि लवकरात लवकर आपल्याला सिलेबस टोटल कव्हर करायचे, म्हणजे जवळपास ए टू झेड पूर्ण बुक सोडवायचे. एक एक चॅप्टरमध्ये मित्रांनो जवळपास एकशे पन्नासच्या जवळपास प्रश्न आहेत, बरोबर, एकशे म्हणजे शंभर प्लसच, छोट्या छोट्या चॅप्टरमध्ये देखील शंभरपेक्षा जास्त प्रश्न आहेत. आणि एवढी प्रॅक्टिस जर आपली होते तर मित्रांनो कोणतीही एक्झाम येऊ द्या, क्लिअरच होणार. ओके बघा पुढचा शहाण्णव, पाचशे अठ्ठावीस, एकवीस साठ आणि पस्तीस वीस. चला आता याचा पाहूया आपण मसावी.
बघा कितीने भाग जाईल तर शेवटचे नंबर शहाण्णव अठ्ठावीस साठ वीस, चाराने भाग जातो बघा, चाराने देऊन टाकूया बघा. चारा एक चार उरला, सॉरी चार दुने आठ चालेल ना, चार दुने आठ उरला एक, चार चौक सोळा. इथे चारा एक चार उरला एक, चार त्रिक बारा, चार दुने आठ. इकडे बघा चारा पंचवीस एक उरतोय, चार चौक सोळा हा शून्य. इथे चार आठ बत्तीस उरले तीन, चार आठ बत्तीस आणि हा शून्य. पुन्हा मित्रांनो कितीने जातोय बघा भाग, पुन्हा जातोय का चारानेच, चारानेच जातो बघा. चार सक चोवीस, चार त्रिक बारा उरला एक, चार त्रिक बारा, चार एक चार उरला एक, चार त्रिक बारा, चार त्रिक बारा उरले दोन, चार पंचे वीस, चार दुने आठ, चार दुने आठ हा शून्य. डन. आता बघा मित्रांनो याला नाही जात, दोनाने याला जातोय, याला जातोय, ह्या दोघांना नाही जात, तीनाने पाच आणि तीन, तीन आठ आणि एक नऊ, दोन आणि दोन चार, नाही जात मित्रांनो. बस इथे एवढंच होणार, चार गुणिला चार, चार चौक सोळा. डन. आन्सर येणार ऑप्शन नंबर बी, मसावी असणार तुमचा ऑप्शन नंबर बी सोळा. ओके, ऑप्शन नंबर बी सोळा हा असणार तुमचा मसावी. क्लिअर आहे? Okay, very good. चला बघा पुढचा प्रश्न, एक पॉईंट पंच्याहत्तर, पाच पॉईंट सहा आणि साताचा महत्तम सामायिक विभाजक किती असला पाहिजे? बघा एक पॉईंट पंच्याहत्तर, पाच पॉईंट सहा आणि साताचा महत्तम सामायिक विभाजक किती असला पाहिजे? चला तर पाहूया मित्रांनो. बघा इथे आता पॉइंट मध्ये आलायत ना, टेन्शन घेऊ नका. बघा मित्रांनो इथे तुमच्या संख्या बघा एक पॉईंट पंच्याहत्तर बरोबर, नंतर आहे पाच पॉईंट सहा आणि नंतर आहे सात. मी संख्यांना काय करणार मित्रांनो, बघा याच्या शेवटी दोन आहेत ना, मग इथे पण दोन आणि इथे पण पॉइंट नंतर दोन संख्या करून देणार. ओके, म्हणजे पॉइंट नंतरच्या सर्व संख्या समान करायच्या आणि पॉइंट काढून टाकायचा. मग याच्यातला पॉइंट काढून टाकायचा आहे, सर्वांचा पॉइंट काढून टाका. बघा काय संख्या मिळत आहेत आता तुम्हाला, एकशे पंच्याहत्तर, पाचशे साठ आणि सातशे मिळत आहेत बरोबर. आताच आता आपण याला भाग देऊया. बघा पाचाने जातोय का सर्वांना भाग जातोय, बघा पाचाने देऊया. पाच त्रिक पंधरा उरले दोन, पाचा पाचा पंचवीस. परत बघा पाचा एक पाच, पाचा एक पाच उरला एक, पाच दुने दहा होतो. इथे परत बघा पाचा एक पाच, पाच चौक वीस आणि हा शून्य. परत बघा मित्रांनो कितीने भाग जातोय, आता पुन्हा भाग जातोय का, साताने जातो बघा. ओके, साताने देऊया. साता पाचा पस्तीस, साता एक सात उरले चार, सात सकम बेचाळीस, सात दुने चौदा आणि हा शून्य. आता पुन्हा भाग जात नाहीये, जातोय का? नाही जात सर्वांना. पाचाने यांना जातो, याला नाही जात, चाराने या दोघांना जातो, याला नाही जात. म्हणून हा तुमचा मसावी तर पाच गुणिला सात, पाचीन साते झाला पस्तीस. ओके, आता पस्तीस मसावी झालाय, पण लक्षात घ्या मित्रांनो या ठिकाणी एक जो पॉइंट होता आपला, आपण पॉइंट घेतलेला होता बघा, पॉइंटच्या नंतर दोन संख्या होत्या त्या काढून घेतल्या होत्या, म्हणून आपल्याला आन्सरमध्ये काय करायचंय, पॉइंट सोडून दोन संख्या असल्या पाहिजे, म्हणजे या दोन संख्या आणि हा पॉइंट आणि मग तुमचं हे झालं मसावी. लक्षात घ्यायचंय, कारण दोन संख्येनंतर पॉइंट होता आपल्या प्रश्नाकडे, मग तो तुमचा आन्सरमध्ये पण असला पाहिजे, म्हणजे आन्सर येणार ऑप्शन नंबर डी बरोबर असणार आहे. ओके, ऑप्शन नंबर डी शून्य पॉईंट पस्तीस. क्लिअर आहे मित्रांनो? यस, ओके. चला बघा जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. तर पुढचा प्रश्न दोन पॉईंट चार, शून्य पॉईंट छत्तीस आणि सात पॉईंट दोनचा महत्तम सामायिक विभाजक किती असला पाहिजे? ओके, चला सोडवूया मित्रांनो. तर बघा या ठिकाणी आता ह्या संख्या आहेत बघा दोन पॉईंट चार, शून्य पॉईंट छत्तीस आणि शून्य सात पॉईंट दोन आहे, सात पॉईंट दोन. मित्रांनो पॉईंट नंतर बघा सर्वात जास्त जास्त किती आहेत, दोन आहेत, म्हणून याला पण दोन करूया, याला पण दोन करून दिले, बरोबर. आता संख्या काय मिळणार बघा, हा मिळेल तुमचा दोनशे चाळीस, हा मिळणार बघा छत्तीस, पॉईंट नंतरच्या म्हणजेच पॉईंट नंतरच्या ज्या संख्या आहेत पॉईंटच काढून टाकायचा. इथे हा मिळतो सातशे वीस. चला कितीने भाग जाईल मित्रांनो, दिसतंय बघा सरळ बाराने भागणाऱ्या संख्या आहेत, बरोबर. बघा मग आता बाराने भाग दिला तर बारा दुने चोवीस हा शून्य मिळतोय, बारा त्रिक मिळतोय छत्तीस आणि बारा सक बहात्तर हा शून्य. आता पुन्हा भाग जाईल का, तीनाने दोघांना जातोय, बरोबर, याला नाही जात. ओके, या ठिकाणी भाग जात नाहीये, म्हणजे तुमचा जो मसावी असतोय मसावी किती मिळणार तर बारा मिळतोय. पण आता पॉइंट होता आपल्याकडे, पॉइंट नंतर दोन संख्या, म्हणून काय असणार मित्रांनो तर या ठिकाणी शून्य पॉइंट हा बारा, पॉइंट नंतर दोन संख्या असल्या पाहिजे, म्हणजे पॉइंट आपण दोन घर पुढे घेतलंय, आन्सर मिळते बघा option number C. Okay, option number C बरोबर असणार आहे शून्य पॉइंट बारा. ओके, क्लिअर आहे मित्रांनो? Yes, very good. चला तर बघा मित्रांनो आजचं सेशन या ठिकाणी आपलं होतं आहे कंप्लीट. अशाच प्रकारे मित्रांनो आपण पुढच्या सेशनमध्ये पुढची उदाहरणे घेणार आहोत. जर मित्रांनो तुम्हाला ए टू झेड सोल्युशन हवं आहे तर बघा bfc academy आणि study with Sandeep sir academy नावाचं आपलं प्ले स्टोअरला ॲप आहे, ते तुम्ही डाउनलोड करू शकतात. ओके, आणि आजचं हे सेशन मित्रांनो तुम्हाला कसे वाटले कमेंट बॉक्समध्ये कळवा, आवडलं तर लाईक करा, तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करायचा प्रयत्न करायचा आहे. ओके फ्रेंड्स, चला तर मग पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये पुढच्या नवीन उदाहरणांसोबत. Thanks for watching this video. Okay, thank you, bye, best of luck.